आज आपण गव्हाच्या पिठाच्या कापण्या अशा पद्धतीने करणार आहोत. हाय फ्रेंड्स, मी संगीता. आज आपण आषाढ स्पेशल खुसखुशीत पारंपरिक पद्धतीने गव्हाच्या पिठाच्या गूळ घालून कापण्या करणार आहोत. तर चला बरं, काय काय साहित्य लागतं ते दाखवते. गव्हाचे पीठ घेतले आपण. ही वाटी आहे ना, या वाटीने अडीच वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि ह्याच वाटीने अर्धी वाटी आपण डाळीचं पीठ घेतलेलं आहे. हे बघा, चना डाळीचं पीठ. ह्याच वाटीने एक वाटी आपण गूळ घेतलाय खिसून. हे आपल्याला मोहनसाठी हे आठ ते दहा चमचे टेबलस्पून आपण तेल घेतलेलं आहे. अर्धा पेला आपण पाणी घेतलेलं आहे. खसखस मी इथे बडीशोप, दोन विलायची आणि एक जायफळ घेतलेला आहे. हे जायफळ थोडंच आपण किसून घालणार आहोत. एक चमचा बडीशोप आहे आणि हे सुंठ आहे. आता बडीशोप आणि सुंठ विलायची आपण मिक्सरमध्ये जाड भरड करणार आहोत पिठामध्ये घालण्यासाठी. आता आपण भांडं ठेवलेले आहे. आता आपण ह्याच्यात एक वाटी गूळ घेतलेला होता ना, तो घालून घेऊया. ह्याचा आपल्याला पाक नाही करायचा, फक्त हे गरम करायचंय. फक्त गूळ गूळ आपला आपण चांगला विरघळून घ्यायचा आहे. त्यात अर्धी वाटी पाणी, त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घालणार आहोत आणि ह्याच्यातच आपल्याला पीठ मळायचंय. हे फक्त आपण वितळून घेणार आहोत छान. आता आपण हा गूळ पातळ करून घेतलेला आहे. आता हा गाळून घेऊया आपण, म्हणजे त्यामध्ये खडे वगैरे कचरा काय असेल ना तो बाजूला निघेल. छान गाळून घेऊया आणि गार करून घेऊया. आता आपण पीठ मळायला घेऊया. मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे अडीच वाटी. आता आपण ते परातीमध्ये काढून घेऊया. त्यातच अर्धी वाटी डाळीचं पीठ, बेसन पीठ, चिमूटभर मीठ घालणार आहोत. अगदी चिमूटभर मीठ घातल्यामुळे ना ह्याची चव अगदी लज्जतदार होते. गोडाच्या कुठल्याही पदार्थामध्ये किंचित चिमूटभर मीठ घातलं ना की त्याची चव अजून वाढते. सुंठ, बडीशेप आणि दोन विलायची त्याची मी पावडर केलेली आहे, एक एक चमचा.
किंचित जायफळ खिसायचे आपल्याला. हे सर्व मिश्रण मिक्स करून घेऊया आपण आणि ह्यामध्ये मोहन घालून घेऊया आपण. कडकडीत तेल गरम करून घेतले आपण, ते घालून घेऊया ह्याच्यामध्ये. चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे आपण, मस्त मोहन घातलेलं आहे आणि असा असा मुटका तयार व्हायला पाहिजे. असा मुटका तयार झाला ना म्हणजे आपलं मोहन अगदी परफेक्ट झालेलं आहे. असं सगळं तेल मोहन चांगलं सगळं चोळून घ्यायचं अख्ख्या पिठाला. आणि आता आपण हे गूळ घातलेलं पाणी आहे ना ते ह्यात घालून घट्टसर गोळा मळूया. चपातीला करतो तसा नाही, घट्ट, त्याच्यापेक्षा घट्ट गोळा मळायचा. चला तर आपण मळून घेऊया. थोडं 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 आपण यामध्ये गुळाचं पाणी घालूया आणि घट्टसर मोळा गोळा मळून घेऊया. असा छानसर गोळा आहे बघा, मळून झालेला आहे. तुम्ही बघू शकता. असा गोळा मळायचा, थोडंसं तेलाचा हात लावायचा किंचित, चांगलं मळ तेलाचा हात लावून जरा छान असं मळून घ्यायचं. आणि दहा मिनटं आता आपण हे तळण्यासाठी कापण्या करणार आहोत, तर तळण्यासाठी तेल गरम होईपर्यंत हा दहा मिनटं झाकून ठेवूया गोळा, असा झाकून ठेवूया दहा मिनटं आणि तेल गरम करायला ठेवूया. एक गोळा घेतलेला आहे मस्त छान आहे करून. आता तो आपल्याला लाटून घ्यायचा आहे. बघा तुम्ही कसं लाटायचा तो, हे बघा असा लाटायचा. त्याला खसखस लावून घ्यायची, अशी सगळी खसखस लावून घ्यायची, परत लाटायचं असं छान. दोन्ही साईडने खसखस लावून घेऊया आपण. ह्या पण साईडने लावून घ्यायची. चपाती लाटतो ना त्याच्यापेक्षा थोडंसं जाड लाटून घ्यायचं. बघू शकता तुम्ही. आता ह्याच्या आहे ना आपण फिरकीच्या साहाय्याने काप करणार आहोत.
अशा कट करून घेणार आणि असा भाग काढून टाकायचा. नंतर परत आपण ते मोडू शकतो. आणि पूर्ण ह्या आकाराच्याच घ्यायच्या आणि त्या तेल गरम झाल्यावर तळून घ्यायच्या. आपलं गरम झालेलं आहे, आपण एक गोळा टाकून बघूया. तो वरती आला की आपलं तेल गरम, छान गरम झालेलं आहे. आपल्याला जास्त कडकडीत पण नाही करायचं, मंद मीडियम गॅसवरच आपल्याला तळून घ्यायच्यात बदामी रंगावर. जास्त कडकडीत पण नाही, नाहीतर करपून जातील, कलर चेंज होईल त्याचा, डार्क आपल्याला डार्क नाही हवाय, आतून आपल्याला त्या झाल्या पाहिजे. आपण काढून घेऊया. आता असा कलर येईपर्यंत, सोनेरी कलर येईपर्यंत आपण छान तळून घ्यायचा. लो टू मीडियम गॅसवरच आपण तळून घेतलेला आहे. आता आपण ह्या काढून घेऊया. अशीच दुसरी बॅच पण तळून घेऊया. ह्या अशा कापण्या तयार झालेल्या आहेत. बघा कलर सुद्धा किती छान आलेला आहे, सुंदर खरपूस झालेल्या आहेत आणि क्रंची झालेल्या आहेत, टेस्टी छान आहे. तुम्ही तुम्हाला आवडले असेल तर अशा कापण्या करा, मला लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबून सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.